काल रात्री नऊच्या सुमारास वरसोली टोल नाक्याच्या तिथे एक तात्याराव सपकाळ हे त्यांची टॅक्सी घेऊन आलेले असताना त्यांच्या गाडीचा फास्टॅग संपलेला होता, म्हणून तो रिचार्ज करायसाठी थांबले. त्या दरम्यान रिचार्जला वेळ लागतो साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटं, म्हणून त्या दरम्यान ते नाश्ता करायला गेले आणि त्यावेळेस रोहित रामकिसन गुप्ता हा दारू पिऊन तिथे आला व तू इथे का थांबला म्हणून त्याच्या गाडीचे काच फोडून त्याच्यात नुकसान केलेलं आहे. तर त्या संदर्भात आता फिर्यादी तात्याराव सपकाळ हे आलेले आहेत, त्यांची तक्रार घेण्याचे काम सुरू असून गुन्हा दाखल करण्यात येत आहे. सध्या यातील जो रोहित रामकिसन गुप्ता आहे याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे, त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत.
गुन्हा दाखल होणार आहे.
आम्ही पेट्रोलिंग तर वाढवणारच, परंतु असा कोणताही प्रकार झाला तर कृपया प्रथमतः सर्वांनी पोलिसांकडे तक्रार करावी आणि लीगल कारवाई त्याच्यावर झाली तरच या गोष्टींना आळा घालता येईल. त्यासाठी प्रत्येकाने येऊन प्रथमतः आमच्याकडे तक्रार नोंदवावी असा काही प्रकार घडल्यास.
ठीक आहे सर, धन्यवाद.
तर मित्रांनो, आज मात्र बरं का महाराष्ट्र पोलिसांचा आदर वाटायसारखी घटना आपल्याला बघायला मिळालेली आहे. भरपूर लोकांचं मी ज्या बऱ्याच दिवसापासून बघतोय तर सगळ्यात महत्त्वाचं ड्रायव्हर जे असतात का हे पोलिसांवरती चिडताना हे करतानाचा व्हिडिओ मी भरपूर व्हायरल झालेलं बघितलं होते किंवा बऱ्याच लोकांनी व्हायरल केले ते व्हिडिओ. पण आज ज्या पद्धतीने महाराष्ट्र शासनाने ह्या ड्रायव्हरवरती झालेला अन्याय म्हणजे महाराष्ट्र पोलिसांनी आपल्या तो म्हणजे कारवाई केलेली आहे किंवा त्या माणसाला अटक केलेली आहे. गरिबाच्या गाडीवरती दगड हाणणे हा प्रकार जो केलता, तर अशा ज्या पद्धतीने ह्या साहेबांनी कारवाई केलेली आहे अशी कारवाई ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी करावी. आणि महाराष्ट्र पोलिसांनी आपलं जे नाव आहे ना ते देशातच नाही तर जगात सगळ्यात वरती असावं आपल्या महाराष्ट्राचं नाव, एवढीच माझी इच्छा आहे मित्रांनो. ज्या पद्धतीने त्यांनी थोडक्यात त्या गाडीवरती दगड घालणाऱ्या माणसाला अटक केलेली आहे रात्री कारवाई करून आणि त्याच्याकडनं नुकसान भरपाई बी घेण्यात यावी ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. नुसती कारवाई करून त्याच्यावरती गुन्हा दाखल करणं ही महत्त्वाचं नाही, तर त्याच्यावरती कारवाई होणं ही सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे दोस्तांनो. म्हणजे मला सांगायचं आहे की सा पोलीस खात्याला आपल्या सर सरांना की तुम्ही ज्या पद्धतीने त्याला अटक केलेली आहे ना तशीच त्याच्याकडनं त्या झालेल्या नुकसानाची भरपाई घ्या. त्या गरिबाला त्याच्या नुकसानाची भरपाई मिळणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर दुसरं काय नाही, अत्यंत मनापासून आभार महाराष्ट्र पोलीस, महाराष्ट्र म्हणजे थोडक्यात आपल्या सर्वच या ठिकाणी केलेल्या अधिकाऱ्यांचं, ज्या पद्धतीने एखाद्या गरीब ड्रायव्हरवरती वेळ येते त्यावेळेस तुम्ही पूर्णपणे क्षमतेने त्या बिचाऱ्याला सपोर्ट केला आणि त्याच्याकडनं नुकसान भरपाई घ्या अशी माझी इच्छा आहे.